अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक वॉटर टेक्निक सांगणार आहे. ही टेक्निक तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, घरात साठलेली जी नकारात्मकता आहे त्या नकारात्मकतेला घराच्या बाहेर काढण्यासाठी, तुमच्या घरातील कुठल्याही सदस्याला जर काही दोष लागलेला असेल किंवा तुमच्या घराला जर कुठला वास्तुदोष, कालसर्प दोष लागलेला असेल तर त्या दोषातून निवारण होण्यासाठी, तुमच्या घराची बांध खुली होण्यासाठी, घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे ती पूर्णपणे संपण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, बऱ्याच वेळा आपण आपल्या घरात सुख आणण्यासाठी खूप प्रयत्न करतो. खरं तर पैसा आणणं सोपं असतं, कष्ट, मेहनत किंवा असंख्य गोष्टी करून आपण घरात पैसा आणू शकतो, पण सुख आणणं खूप कठीण असतं. पैसा येऊन जातो, सुखासाठी कितीही खर्च केला तरी सुख विकत मिळत नाहीत, तर ते आपल्याला नशिबानेच मिळत असतं. बऱ्याच वेळा आपण खूप काही करतो, अगदी घरातल्या प्रत्येकाला सुखी ठेवण्याचा प्रयत्न करतो, घरात बक्कळ पैसा आणतो, पण एकदा आजारपण सुरू झालं किंवा घरामधील एकोपा तुटला तर घरामधील जे वातावरण आहे ते पूर्ण बिघडून जातं आणि घरातील जे सुख आहे ते संपून जातं. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये जो तुम्हाला मी उपाय किंवा जी रेमडीज तुम्हाला सांगणार आहे त्या रेमडीजने, त्या उपायाने तुमच्या घरात भरभरून सुख येईल, तुमच्या घरामध्ये खळखळून लक्ष्मी प्रसन्न राहील, घरातील ज्या पैशांच्या वाटा बंद झाल्या होत्या ह्या सगळ्या वाटा खुल्या होतील, तुमच्या घरात बक्कळ पैसा येईल, सुख, समाधान, ऐश्वर ह्या सगळ्या गोष्टींची प्राप्ती होईल. अत्यंत प्रभावी उपाय आहे इच्छा पूर्ण होण्यासाठी. आणि घराला काही जर नजर दोष झालेला असेल किंवा कुठलाही दोष लागलेला असेल तर त्यातून निवारण करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग फक्त एक ग्लासभर पाण्याचा हा उपाय आहे. रात्री झोपताना एक ग्लासभर पाणी तुम्हाला या एका ठिकाणी ठेवायचं आहे आणि सकाळी उठून तुम्हाला याच उपायाचा चमत्कार पाहायचा आहे. आता काय उपाय आहे, नक्की कुठली टेक्निक आहे, हे सगळंच पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपण जेव्हा रात्री झोपायला जाऊ, कुणी 10 वाजता झोपतं, कुणी 11 वाजता झोपतं, कुणी 12 वाजता झोपतं, कुणी 1 वाजता झोपतं. ज्या वेळात तुम्ही झोपायला जाल त्याच्यात थोडा वेळ अगोदर, पण 12च्या आत हा उपाय, ही सेवा तुम्हाला करायची आहे.
यासाठी तुम्हाला काचेचा एक ग्लास घ्यायचा आहे. बघा, काचेचा जो पारदर्शक ग्लास असतो, अगदी कुणाच्याही घरामध्ये सहज असेल तर तोच ग्लास तुम्हाला या रेमेडीसाठी, या उपायासाठी घ्यायचा आहे. सगळ्यात अगोदर या ग्लासमध्ये तुम्हाला पिण्यायोग्य असणारं जे स्वच्छ पाणी असतं हे पाणी घालायचे. अगदी पूर्ण ग्लास भरला तरी चालेल, थोडंसं फक्त रिकामं ठेवा वरती, नाहीतर म्हणजे जास्त भरलं तर ते सांडू शकतं. सांडलं नाही पाहिजे, त्यातून पाणी खाली नाही पडलं पाहिजे, इतका तुम्हाला तो ग्लास भरायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 6 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंग फुलवालं अख्खं असणारं जे लवंग असतं त्या 6 लवंगा घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिले उजव्या हातात एक लवंग घ्यायची, जी इच्छा असेल ती इच्छा त्या लवंगात व्यक्त करायची आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी त्या लवंगाला प्रार्थना करून ती लवंग त्या पाण्यात सोडायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, सेम त्याच पद्धतीने जी इच्छा असेल ती त्या लवंगात व्यक्त करायची. बघा, लवंग ही अशी गोष्ट आहे जी अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, म्हणजे अट्रॅक्शन वाढवण्यासाठी, समोरील व्यक्तीला आकर्षित करण्यासाठी आणि त्याचबरोबर कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लवंग ही अत्यंत प्रभावी मानली जाते. लवंगाची रेमेडीज ही 100% पॉवरफुल असते, ती कधीच फेल जात नाही. आता अशा तुम्हाला साहीच्या साही लवंगा अभिमंत्रित करायच्या आहेत. त्यामध्ये तुमच्या ज्या पॉझिटिव्ह अफर्मेशन आहे त्या टाकायच्या आहेत, ज्या इच्छा असतील त्या इच्छा तुम्हाला त्याच्यात टाकायच्या आहेत आणि त्या साहीच्या साही लवंगा त्या ग्लासमध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. ठीक आहे. आता त्याच्यानंतर समजा हा ग्लास आहे, ग्लासमध्ये पाणी आणि 6 लवंगा मी त्याच्यात घातल्या. आता त्याच्यानंतर उजवा हात असा त्या ग्लासवरती ठेवायचा. उजवा हात ग्लासमध्ये ठेवून तुम्ही ज्या इष्टदैवतांना मानता, आता कुणी स्वामींना, प्रत्येकजण वेगवेगळ्या देवांना मानत असेल, पण तुम्ही ज्याही तुमच्या इष्टदैवतांना मानता त्यांचं थोडं स्मरण करायचं, 5 मिनटं मनाला शांत करायचं, इष्टदैवतांचं स्मरण करायचं आणि त्याच्यानंतर हा हात असा काढायचा. आता त्या ग्लासमध्ये, त्या काचेच्या ग्लासमध्ये ज्यात तुम्ही ह्या 6 लवंगा घातलेल्या आहेत, त्या ग्लासमध्ये जे पाणी आहे त्या पाण्यात तुम्हाला तुमची स्वतःची प्रतिमा बघायची आहे. स्वतःचा जो आपला फेस असतो, जे आपलं तोंड आहे, हे तुम्हाला त्या पाण्यामध्ये बघायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हा पाण्याचा ग्लास उचलायचा आणि आपल्या घरातील जो उत्तर भाग असेल, उत्तर भागात हा ग्लास नेऊन ठेवायचा. ठीक आहे. आपल्या घराच्या उत्तर भागाला जर देवघर असेल, देवघराच्या समोर ठेवलं तरीही चालेल किंवा जे काही असेल, पण तुम्हाला उत्तर भागाला हा ग्लास ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला जाऊन शांतपणे झोपायचं आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, उठल्याबरोबर प्रयत्न करा सगळ्यांच्या आधी उठण्याचा, लवकरच उठा. उठल्यानंतर काय करायचं, तो जो ग्लास आहे जो उत्तर दिशेला आपण ठेवलेला आहे तो काढायचा आणि काढून तुमच्या घराचं मुख्य प्रवेशद्वार उघडायचं आणि उघडल्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती यातलं थोडंसं पाणी टाकायचं, त्यासोबत एक लवंग घ्यायचं आणि ते देखील त्या मुख्य प्रवेशद्वारावरती टाकायचं.
त्यानंतर याच ग्लासमधलं थोडंसं पाणी घरातल्या चारही कोपऱ्यांना शिंपडायचं. घराच्या आतमध्ये जे चार कोपरे असतात, ज्या चार दिशा असतात, त्या चारही दिशांना थोडं थोडं पाणी शिंपडायचं आणि त्यातल्या चार लवंगा ज्या आहेत त्या चार कोपऱ्यांना टाकायच्या. बघा, सगळ्यात पहिली लवंग ही मुख्य प्रवेशद्वारावरती आणि चार लवंगा ह्या घराच्या आतील चार कोपऱ्यांना. म्हणजे 5 लवंगा संपल्या, पण 6 लवंगा त्याच्यात टाकल्या होत्या. उरलेलं जे पाणी आहे ते पाणी आपल्या अंघोळीच्या पाण्यात घालायचं. त्या पाण्यामध्ये म्हणजे आपल्या अंघोळीचं जे पाणी आहे त्यामध्ये हे पाणी मिक्स करायचं आणि शेवटची राहिलेली लवंग ही अंघोळीच्या पाण्यात घालायची आणि त्या पाण्याने स्वच्छ स्नान करायचं. हा उपाय तुम्हाला ओळीने कंटिन्यू तुम्हाला 18 दिवस करायचा आहे. किती? 18 दिवस. 18 दिवसांमध्ये बघा, असं कधीच होत नाही की आज केलं आणि उद्या घडलं, रात्रीत केलं आणि सकाळी घडलं. प्रत्येक गोष्टीसाठी थोडासा टायमिंग लागतो. काही काहींचं लक खूप आपण ज्याला म्हणतो की नशीब जोरावर असतात की ज्यांना कुठलीही सेवा, कुठलाही उपाय केला तर क्षणात लाभ देतो किंवा लवकर रिझल्ट येतो. पण बऱ्याच वेळा अशी लोकं असतात की जे खूप उपाय करून करून थकतात, पण रिझल्ट यायला थोडा वेळ लागतो. केलेली सेवा कधीच वाया जात नाही, ती कधी ना कधी लाभ देते. फक्त आपण मनापासून प्रयत्न करत राहायचे. कुठला उपाय कधी फल देईल सांगू शकत नाही. सांगितलेला उपाय करत चला, एकतरी उपाय असा नक्कीच येईल की जो 100% तुमचं काम करेल. आता या उपायाने काय होईल, जेव्हा तुम्ही रात्रभर हे पाणी तुमच्या घरातील उत्तर दिशेला ठेवाल आणि जेव्हा अभिमंत्रित केलेलं हे पाणी तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सकाळी शिंपडाल. मुख्य प्रवेशद्वारावरती खूप निगेटिव्हिटी रात्रीमध्ये, म्हणजे एका रात्रीमध्ये खूप तिथे निगेटिव्हिटी साठलेली असते. बऱ्याच वेळा इथे आपण काय उपाय सेवा करत नाही, डायरेक्ट दरवाजा उघडतो आणि दरवाजा खोलल्याबरोबर बाहेर असणारी निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल, इडापिडा असेल किंवा काही बाधा असेल तर ती क्षणात आपल्या घरात प्रवेश करते. पण जेव्हा तुम्ही हे अभिमंत्रित केलेलं तीर्थ आणि ते लवंग जेव्हा तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावरती सकाळी उठल्या उठल्या तुम्ही शिंपडाल, त्या क्षणात घराच्या उंबरठ्यावरती किंवा घराच्या बाहेर असणारी सगळी नकारात्मक शक्ती जी आहे ती तिथूनच घराच्या बाहेर फेकली जाईल. जी नकारात्मकता रोज तुमच्या घराच्या आत येत होती, जी बाधा, जे आजारपण रोज घराच्या आत येत होतं, ते या तीर्थाने घराच्या बाहेर फेकलं जाईल. आणि सलग 18 दिवस ही क्रिया केल्याने 18 दिवसांमध्ये तिथे असणारी सगळी नकारात्मकता नष्ट होईल, संपूर्ण जाईल. घराची बांध कुणी घातली असेल तर ती खुली होईल. यातील थोडं थोडं तिथं घराच्या चारही आतल्या कोपऱ्यानं जेव्हा तुम्ही शिंपडाल तेव्हा चहू बाजूने तुमच्या घरामध्ये अवलक्ष्मीचा जो खूप जास्त वास होता तो घराच्या बाहेर जाईल किंवा नष्ट होईल आणि चहू बाजूने घरात लक्ष्मीची प्राप्ती होईल. चारही लवंग घराच्या आतील चार कोपऱ्यांना टाकल्याने तुमच्या घराकडे माता लक्ष्मी चहू बाजूने प्रसन्न होईल, ज्यामुळे पैशाची कामं जी आहेत ती पटापट व्हायला लागतील. लक्ष्मी प्रसन्न होईल, आकर्षित होईल आणि ती खळखळून तुमच्या घरात येईल.
त्यानंतर जेव्हा तुम्ही शेवटचं एक लवंग अंघोळीच्या पाण्यात घालाल आणि ते तीर्थ तुम्ही अंघोळीच्या पाण्यात घालून जेव्हा स्वच्छ स्नान कराल तेव्हा तुम्हाला कोणाची नजर लागलेली असेल किंवा तुमच्यात कुठली वाईट शक्तीचा वास असेल किंवा तुमच्यात जी निगेटिव्हिटी असेल ती नष्ट होऊन जाईल. अत्यंत पवित्र स्नान होईल, ज्यामुळे तुमच्यात असणारी बाधा, इडापिडा, संकट सगळं टळून जाईल. जेव्हा घरातील एक जरी व्यक्ती या पद्धतीने स्नान करतो तेव्हा घरातील सगळा ओरा पॉझिटिव्ह होतो, म्हणजे तुमच्या या स्नानाने घरातल्या सगळ्याच व्यक्तींना त्याचा लाभ होईल. अत्यंत पॉवरफुल उपाय आहे. सलग 18 दिवस हा उपाय केल्याने पैशाची कामं फटाफट होतील, घरातील नकारात्मकता, आजारपण, बाधा दूर होईल, घर संकट भयमुक्त होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. नकारात्मकता संपवण्यासाठी हा विशेष प्रभावी उपाय आहे. प्रत्येकाने हा उपाय वर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.